शेंडेवाडी विकास सोसायटी मर्यादित तामशिदवाडी फोंडशिरस सन दोन हजार चोवीस ते पंचवीस अंतर्गत संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ठरल्याप्रमाणे पंधरा टक्के डिव्हिडंडचे वाटप दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर व माळशिरस तालुक्याचे कार्यसम्राट दमदार आमदार माननीय उत्तमराव जानकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंचायत समिती सदस्य मधुकर भाऊ पाटील यांच्या नेतृत्वात तसेच संस्थेचे विद्यमान चेअरमन माननीय आनंदा वाघमोडे, व्हाईस चेअरमन माननीय शामराव भाऊ अर्जुन वाघमोडे, यावेळी सुभाष कुचेकर, विलास आद्रट, लक्ष्मण कोडलकर, किसन मार्कड, दत्तू वाघमोडे, हनुमंत वाघमोडे, दादा पाटील, लक्ष्मण गोरे, सावता ढोपे, संभाजी गोरे, रामभाऊ गोरे, संस्थेचे विद्यमान संचालक खंडू पांडुरंग वाघमोडे, आदेश सोपान वाघमोडे, उमाजी बोडरे, आनंदा तुकाराम मारकड, रामदास संभाजी वाघमोडे, दत्तात्रय भानुदास वाघमोडे, मल्हारी ढोबळे, कैलास किसन गोरे, ताराबाई रामदास वाघमोडे, इंदुमती मारुती वाघमोडे तसेच तज्ज्ञ संचालक सुनील भालचंद्र वाघमोडे, जगन्नाथ अनंता शेंडे तसेच संस्थेचे सचिव जालिंदर साधू वाघमोडे व फोंडशिरस गावामधील सर्व प्रतिष्ठित नागरिक तसेच सर्व पदाधिकारी व सर्व अधिकारी, ग्रामस्थ, शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.